Audio Jungle. Audio Jungle.
खालापुरात विश्वनिकेतन महाविद्यालयात रक्तदान शिबिर संपन्न. 104 विद्यार्थ्यांनी केले रक्तदान. Gavchi Khabar Newsने या रक्तदान शिबिराचा घेतलेला हा वृत्तांत. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील खालापूर टोलच्या अगदी समीप असलेल्या विश्वनिकेतन महाविद्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या महाविद्यालयात पनवेल, कामोठे, कळंबोली, खारघर, नवी मुंबई, पेण, कर्जत, खालापूर, खोपोली, उरण, लोणावळा अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येत असतात. हे शिक्षण घेत असताना शिक्षणाबरोबर सामाजिक बांधिलकीच्या हेतूने अनेक उपक्रम महाविद्यालयाच्या विश्वस्त मंडळ आणि विद्यार्थ्यांमार्फत राबवले जातात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून सोमवारी अपघातात जीव गमावू पाहणाऱ्या अपघातग्रस्ताला छोटीशी मदत म्हणून प्लाझ्मा ब्लड बँक डोंबिवली यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात 104 जणांनी रक्तदान केले आहे. विद्यार्थी वर्गाने सामाजिक मूल्यांची जाण, तरुणाईत असताना सळसळणाऱ्या नवीन रक्ताचा आपली सामाजिक आणि सामूहिक जबाबदारीचे महत्त्व यासंबंधित झालेली जाणीव अशा उपक्रमांद्वारे होत असते. या गोष्टीचे भान ठेवत महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आयोजित शिबिरात रक्तदान करून खारीचा वाटा उचलला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी महाविद्यालयाचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर संदीप इनामदार, प्राचार्य डॉक्टर BR Patil, उपप्राचार्य SB Kadam, PBL CEOचे director doctor VV Shinde, training and प्लेसमेंटच्या in-charge director Sunita Jadhav, NCCPOचे प्राचार्य गणेश कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल, महाविद्यालयाचा NCC club आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग स्टुडंट्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.